आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व शिधापत्रिका धारकांसाठी एक चांगली व आनंदाची तर दुसरी अत्यंत महत्त्वाची अशा दोन बातम्या देणार आहोत. तरीही आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, गौरी गणपती आणि दिवाळी सणानिमित्त राज्य सरकारकडून अंत्योदय प्राधान्य कुटुंब एपीएल केसरी शेतकरी रेशन कार्ड धारकांना आनंदाचा शिधा दिला जातो. यंदा देखील गौरी गणपती सणाला आनंदाचा शिधा वाटप करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे मागे दोन ते तीन महिने बंद असणारा आनंदाचा शिधा यंदा गौरी गणपती सणाच्या पार्श्वभूमीवर देण्यात येणार आहे. याबाबत राज्य सरकारच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने एक आदेश जारी केला आहे. सर्वसामान्य जनतेला सण आनंदाने साजरा करता यावा यासाठी सुरू करण्यात आलेली आनंदाचा शिधा ही योजना गौरी गणपती उत्सवासाठी देखील सरकार राबविणार आहे. राज्यातील जवळपास एक कोटी सत्तर लाख ब्याऐंशी हजार शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा किटचे वाटप केले जाणार आहे. राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब रेशन कार्ड धारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा आणि चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील एपीएल केसरी शिधापत्रिका धारकांना सवलतीच्या दरात खाद्यवस्तू उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. या आनंदाचा शिधा किटमध्ये एक किलो साखर, एक किलो चना डाळ, एक किलो रवा आणि एक लिटर सोयाबीन तेल मिळणार असून ही आनंदाची शिधा किट फक्त शंभर रुपयांमध्ये शिधापत्रिका धारकांना रेशन दुकानातून वाटप केली जाणार आहे. महत्त्वाचे म्हणजे या आनंदाचा शिधा संचाचे वाटप दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंधरा सप्टेंबर या कालावधीत करण्यात येणार आहे. मात्र बऱ्याच ठिकाणी अद्याप देखील शिधा किट दाखलच झाल्या नाही. मीडिया रिपोर्टनुसार आजपासून म्हणजेच सोमवार दिनांक दोन सप्टेंबर पासून जालना जिल्ह्यातील स्वस्त धान्य दुकानातून शंभर रुपयात आनंदाचा शिधा किट लाभार्थ्यांना देण्यात येणार आहे. आता सर्व रेशन कार्ड धारकांसाठी दुसरी अत्यंत महत्त्वाची बातमी पाहूया. सरकारच्या नवीन नियमांतर्गत आता रेशन कार्डमध्ये नाव असलेल्या कुटुंबातील सर्व सदस्यांची ई केवायसी पडताळणी प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. ही पडताळणी प्रक्रिया पूर्ण न केल्यास संबंधितांना रेशन धान्याचा लाभ मिळणार नाही असे पुरवठा विभागाकडून सांगण्यात आले आहे. त्यामुळे आता प्रत्येक रेशन कार्ड धारकाला ई केवायसी करणे बंधनकारक करण्यात आले आहे. केवायसी केल्यामुळे बोगस धान्य वाटपास आळा बसेल असे सरकारचे म्हणणे आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरकारने शिधापत्रिका ई केवायसी बाबत नवीन आदेश जारी केला आहे. जर का रेशन कार्ड धारकांनी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केली नाही आणि अधिकाऱ्यांना तपासणीत काही त्रुटी म्हणजे काही चुका आढळल्या तर त्याचे नाव रेशन कार्ड मधून कमी केले जाईल अशी माहिती पुरवठा विभागाकडून देण्यात आली आहे. त्यामुळे ज्या रेशन कार्ड धारकांनी अद्याप देखील केवायसी केलेली नाही त्यांनी लवकरात लवकर ई केवायसी करून घ्यावी. केंद्र सरकारकडून ई केवायसी करण्यासाठी शेवटची तारीख आता येत्या तीस तारखेपर्यंतची देण्यात आलेली आहे. म्हणजेच सोमवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही ई केवायसी करू शकता. स्थलांतरित कुटुंबांना देखील ते राहत असलेल्या क्षेत्रातील स्वस्त धान्य दुकानात जाऊन ई केवायसी पडताळणी पूर्ण करता येईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.